सोलापुरात शाळेच्या बसमधून पडल्याने विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी घडली आहे.
अनुराग तिप्पण्णा राठोड असं तेरा वर्षीय मृत मुलाचं नाव असून अनुराग राठोड हा शाळेतून येत असताना बसमधून खाली पडला. त्यानंतर त्या शाळेच्या बस खाली आल्यानंतर बस डोक्यावर गेल्यानं अनुरागचा जागीच मृत्यू झालाय. अनुरागच्या मृत्यूची बातमी कळताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. बसमध्ये विद्यार्थी असताना दरवाजा बंद करणं गरजेचं असताना देखील गाडीतील वाहकानं काळजी घेतली नसल्यानं विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याचा आरोप. या प्रकरणी बस चालक, वाहक आणि शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची शिंदे गटाची मागणी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख नवनाथ चव्हाण यांनी केली.
सदर घटना बसवेश्वरनगर येथील अनुराग तिप्पण्णा राठोड हा श्री संत गाडगेबाबा आश्रम प्रशाला कवठे येथे शिकत असून शाळेच्या हलगर्जीपणामुळे शाळेची जी व्हॅन आहे हे शाळेच्या व्या व्या व्हॅनामधून मुलगा पडून आणि त्याच व्या व्हॅनखाली येतो आहे. हे सगळं जे प्रशासन आहे, शाळाची शाळा प्रशासन, ड्रायव्हर, किन्नर या सगळ्याच्या हलगर्जीपणामुळे आज एक निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थ बसवेश्वरनगर ग्रामस्थाच्या वतीनं त्या निष्पाप मुलाच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी सर्व बसवेश्वरनगर येथील ग्रामस्थांनी आज प्रेत ताब्यात न घेण्याचं आवाहन केलेलं आहे. तरी प्रशासनाने त्वरित त्या शाळेवरती कारवाई करून योग्य ती कारवाई करावी.